Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर हा जो दिवस आहे तो आहे शुक्रवारचा आणि संध्याकाळची वेळ आहे. तर इथे आम्ही निघालेलो आहोत आता बाप्पांची मूर्ती घरी घेऊन येण्यासाठी. तर बाप्पाची मूर्ती आणायला जाताना इथे मी काय काय घेतलेलं आहे, तर पान, सुपारी, सोबतच बाप्पांची मूर्ती झाकून ठेवण्यासाठी एक रुमाल आणि हे जेव्हा बाप्पाची मूर्ती उचलतील तर तेव्हा डोक्यामध्ये घालण्यासाठी टोपी, सोबतच नारळ घेतलेला आहे, 11 रुपये घेतलेले आहेत आणि बाप्पाची बुकिंग केलेली पावतीही लागते सोबत, तर ते घेतलेलं आहे. तर हे सर्व साहित्य घेऊन आता आम्ही आलेलो आहोत इथे बाप्पाची मूर्ती घेण्यासाठी. तर मग पावती वगैरे दिल्यानंतर ते आपल्याला बाप्पाची जी मूर्ती आहे ना स्वच्छ करून देतात आणि ही आहे आपली बाप्पांची मूर्ती अशा पद्धतीने. तर आता अगरबत्ती वगैरे पण घेऊन आलेलं होतं, तर ते ओवाळले आम्ही इथे आणि सोबत नारळ, पान, सुपारी आणि 11 रुपये जे आणलेले होते ना, तर ज्यांच्याकडून आपण बाप्पांची मूर्ती खरेदी केलेली आहे त्यांना ते द्यायचं आहे. आता गरजेचे नाही की हे सर्व साहित्य तुम्हाला दरवेळेसच घेऊन जावं लागेल. नुसतं नारळ घेऊन गेलं तरी चालतं किंवा बाप्पाची मूर्ती उचलताना तिथं 11 रुपये ठेवलं तरी चालतं, पान सुपारी ठेवली तरी चालते. आता प्रत्येक भागामध्ये ना पद्धती वेगळी वेगळी असते. तर गावाकडे तर असं काहीही ठेवत नाही, डायरेक्ट जाऊन बाप्पाची मूर्ती घेऊन येतात. पण इकडे पालघर साईडला थोडीफार पद्धत आहे, तर त्यामुळे मग मी पण तसंच करते. तर बाप्पाची मूर्ती छान अशी झाकून घेतलेली आहे आणि आता आलेला आहोत घरी. सुरुवातीला मी थोडंसं पाणी वगैरे टाकून, म्हणजे दोन्ही साईडला यांच्या पायावरती पाणी वगैरे टाकून घेतलं. त्यानंतर भाकरीचा तुकडा आपल्याला बाप्पांवरतून ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर गंध, फुलं वगैरे वाहायची आहेत आणि बाप्पांना पण गंध वगैरे लावायचा. ज्यांच्या हातामध्ये मूर्ती आहे त्यांना पण गंध वगैरे लावायचा आणि अशा पद्धतीने ओवाळून मी दरवर्षी बाप्पांचं जे आहे ना आगमन वगैरे करत असते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती तर फायनली आपले बाप्पा घरी आलेले आहेत.
मोरया, मोरया.
ज्या दिवशी आपण बाप्पांची मूर्ती बसवतो ना, बरेच लोक त्या दिवशीच बाप्पांची मूर्ती घेऊन येतात. पण इकडे ना फार गर्दी होते. दुसऱ्या दिवशी शक्यतो म्हणजे कुणी जात नाही मूर्ती घेण्यासाठी, फार कमी लोकं जातात. तर मग आदल्या दिवशीच मूर्ती घरी आणून ठेवली जाते. तर इथे आम्ही संध्याकाळच्या वेळेस ना डेकोरेशन वगैरे करत होतो. खरं तर हा व्हिडिओ थोडासा लेट येत आहे. ऑलरेडी 2-3 दिवस अगोदरच बाप्पांचं आगमन सर्वांच्या घरी झालेलं आहे. तर असो, सुरुवातीला मी ग्रीन कलरची साडी लावून डेकोरेशन केलं होतं, पण तेवढं काही छान वाटत नव्हतं. त्यानंतर पुन्हा साडी चेंज केलेली आहे. साधं सिंपल डेकोरेशन केलेलं आहे, जास्त काही नाही केलं. मागच्या वर्षीचे जे फुलाच्या माळा वगैरे मी आणलेल्या होत्या तर त्याच लावल्यात. सोबतच हा जो टेबल आहे डायनिंग टेबल, त्यालाच साईडला फुलांच्या माळा वगैरे लावून केळीचे जे खुटं असतात ना, तर ती या भागामध्ये पद्धत आहे लावण्याची. गावाकडे तर शक्यतो नाही लावत कुणी. तर हे सर्व लावून आम्ही अशा साध्या पद्धतीनेच डेकोरेशन करून घेतलेलं आहे. चला त्यानंतर आता हा जो दिवस आहे तो आहे दुसरा दिवस, शनिवारचा दिवस, ज्या दिवशी आपल्या बाप्पांची स्थापना आपल्या घरामध्ये होणार आहे. तर सकाळी दिवसाची सुरुवात मी बऱ्यापैकी लवकर उठून केलेली आहे. तर सुरुवातीला इथे मी काय करत आहे, हरतालिकेची पूजा जी शुक्रवारी ठेवलेली होती तर ती आता काढून ठेवणार आहे. तर सुरुवातीला मी हात जोडून वगैरे नमस्कार करून घेतला, काही चुकलं वगैरे असेल तर देवाने क्षमा वगैरे करावी. आणि त्यानंतर आता जे फुलं वगैरे काही साहित्य मी इथे वाहिलेलं होतं, पूजा ठेवली होती, ते सर्व काही मी जमा करून ठेवत आहे. आणि वाळूपासून मी शिवलिंग बनवलं होतं तर ते पण मी जमा करून म्हणजे काढून ठेवलेलं आहे. आता हे सर्व ना निर्माल्यामध्ये विसर्जन करणार आहोत. जवळच गणेश कुंड आहे, तर तिथे दरवर्षी आम्ही म्हणजे नेहमीच तिथेच हरं फुलं वगैरे देवाचं सर्व साहित्य विसर्जन करतो. तर ते सर्व आता मी साईडला ठेवून दिले. आणि त्यानंतर देवघर जे आहे ना साफ करून घेतलेलं आहे पुसून वगैरे. त्यानंतर जेवढ्या काही देवाच्या मूर्त्या होत्या ना त्या मी स्वच्छ धुवून वगैरे काढल्या आणि त्यानंतर मंदिरामध्ये स्थापना करून घेतलेल्या आहेत. माझी देवपूजा सुरू होती आणि या वेळेतच माऊ पण उठून आलेली होती. घरातले पण बाकीचे सर्वजण बऱ्यापैकी उठलेले होते. तर घराची थोडीफार साफसफाई म्हणजे घरातील आपला पारोसा झाडू वगैरे करून घेतला होता. त्यानंतर फरशी वगैरे पुसून घेतली होती आणि त्यानंतर मी ही देवपूजा वगैरे सोबतच तुळशीची पूजा सर्व काही आवरून घेतलं. आणि हे आवरल्यानंतर दरवाजाच्या बाहेर मी छोटीशी रांगोळी पण आज काढलेली आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या पुन्हा एकदा शुभेच्छा. तर आता सर्व तयारी झालेली आहे आणि गणपती बाप्पांची जस्ट आम्ही आता स्थापना वगैरे करणार आहोत. घरच्या घरीच करतो दरवर्षी, बऱ्याच ठिकाणी ब्राह्मण बोलवून पण केली जाते, पण आम्ही घरच्या घरीच करतो. तर आता सर्व तयारी झाली, मी फटाफट पंचामृत बनवते, कलश तयार करते आणि त्यानंतर मग बाप्पाची स्थापना होईल. तर सर्वात अगोदर इथे मी पंचामृत बनवून घेणार आहे. त्यासाठी मी थोडंसं दूध, दही, तूप, मध आणि साखर हे सर्व मिश्रण एकत्रित करून घेतलेलं आहे. 5 गोष्टी एकत्र येतात तेव्हा पंचामृत बनते. तर येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांना देण्यासाठी सोबतच आपल्या बाप्पांचा अभिषेक घालण्यासाठी पंचामृत वगैरे बनवत आहे.
पंचामृत बनवून झालं, त्यानंतर इथे एक कलश घेतलेला आहे पाणी भरून आणि त्यानंतर नारळ घेतलेला आहे. नारळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी कलश तयार करत असताना तुम्हाला शेअर पण केलं होतं की मी कसा कलश तयार करत आहे. कलशामध्ये मी पाणी भरून घेतले, त्यामध्ये 1 रुपयाचा सिक्का, सुपारी, एक दुर्वा, सोबतच थोडेसे तांदूळ टाकलेले आहेत आणि हे खाऊचे पानं स्वच्छ धुवून घेतलेत. पानं घालायचेत आपल्याला, 5 घाला किंवा 7 घाला. आणि त्यानंतर इथे मी नारळ स्वच्छ धुवून घेतलाय आणि नारळ ठेवणार आहे. आता या कलशाला 5 ठिकाणी 5 बोटं ओढून घ्यायची आणि एक स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही कलश तयार करण्याच्या अगोदर पण स्वस्तिक काढून घेऊ शकता किंवा नंतर काढलं तरी चालेल. इथे मी हळदी कुंकू मिक्स करून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे बोटं खालून वरती ओढायची आहेत. कलश तयार करताना लक्षात ठेवायचं, बोटं खालून वरच्या बाजूला ओढायची अशा पद्धतीने. तर इथे माझं पंचामृत बनवून झालं आहे, सोबतच कलशही तयार करून घेतलेला आहे. कलशाला मी 5 ठिकाणी 5 बोटं ओढून घेतलीत आणि त्यानंतर स्वस्तिक पण तयार करून घेतलेला आहे. आता जाणार आहे बाप्पांची स्थापना करण्यासाठी. पण बाप्पांची जी मूर्ती आहे ती आपली मातीची वगैरे असते, त्यावरती आपण डायरेक्ट अभिषेक करू शकत नाही. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये जी मूर्ती ठेवलेली असते आपण, पितळेची असो, तांब्याची असो किंवा चांदीची वगैरे जी काही मूर्ती तुमच्याकडे असेल ना देवघरामध्ये, तर त्याचा अभिषेक करायचा आहे. तर मी दरवेळेस त्याचाच अभिषेक करते. तर सुरुवातीला आता मी देवपूजा वगैरे ऑलरेडी माझी करून झाली होती आणि एकदा का पूजा वगैरे झाली त्यानंतर आपण मूर्ती हलवू शकत नाही. त्यामुळे इथं बाप्पांचं दर्शन वगैरे मी घेतले आणि स्थापनेसाठी मूर्ती घेत आहे असं सांगून मूर्ती उचललेली आहे. समोरच इथे आता मी एका ताटामध्ये बाप्पांची मूर्ती ठेवली. जे काही साहित्य हवं आहे ते सर्व जमा करून घेतले. आणि आता इथे मी हा जो पाट आहे ना बाप्पा यावरती आम्ही रात्री घेऊन आलेलो होतो, तर बाप्पांची मूर्ती मी खाली ठेवलेली आहे कारण मला तिथे सुपारीची पूजा करायची. तर आता इथे मी पाट जो आहे ना तो जिथे ठेवणार आहे त्याखाली मी गव्हाची अशा पद्धतीने रास घालून घेतलेली आहे. पहा, गावाकडे अशा पद्धतीने करतात, बऱ्याच ठिकाणी केले जाते, बऱ्याच ठिकाणी केलं जात नाही. तर मी अशा पद्धतीने दरवेळेसच करते. त्यानंतर हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं आणि हा जो पाट आहे ना तो आता मी त्यावरती ठेवणार आहे. तर पाटावरती मी सुपारी पूजणार आहे. आपली जर काही इच्छा वगैरे असेल, जी आपल्याला वाटत असेल की पूर्ण व्हावी, त्यासाठी आपल्याला सुपारी ठेवून त्याची पूजा करून ना इच्छा बोलायची आहे. तर ही सुपारी आपल्याला बाप्पांच्या खाली ठेवायची आहे. म्हणजे आता ही सुपारी मी सुरुवातीला पाटावरती थोडेसे तांदूळ टाकले, सुपारी ठेवली, हळदी कुंकू फुले वगैरे वाहून घेतली, नमस्कार केला, जी इच्छा आहे ती बोलली आणि त्यावरती आपल्याला आता बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती सध्याला मूर्ती फक्त पाटावरती ठेवलेली आहे. आता आपल्याला त्यांचा अभिषेक वगैरे करायचा आहे, त्यानंतर पूजा वगैरे होईल. तर सर्वात अगोदर इथे मी एका प्लेटीमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन कलशाची स्थापना करणार आहे. तर तुम्ही डायरेक्ट तांदूळ जे आहेत पाटावरती पसरून तिथे कलश ठेवला तरी चालतं, पण ते सर्व ठिकाणी पसरतात म्हणून मग मी काय करते, एका प्लेटीमध्ये तांदूळ घेते, त्यावरती कलश ठेवते आणि त्यानंतर हळदी कुंकू फुले वगैरे वाहून कलश स्थापन करून घेते. तर कलशाची स्थापना सुरुवातीलाच करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी आता दिवा जो आहे ना तो लावून घेणार आहे. दीपपूजन म्हणजे कुठल्याही कार्याला सुरुवात करण्याच्या अगोदर दिवा वगैरे लावून घ्यावा. तर सुरुवातीला मी थोडेसे खाली तांदूळ टाकले, त्यावरती हळदी कुंकू आणि फुले वगैरे ठेवली आणि समई ठेवलेल्या आहेत त्यावरती, आणि त्या समयांना पण हळदी कुंकू वगैरे फुले वाहून मी आता दीप जे आहे ना ते प्रज्वलन करून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्या बाप्पांची जी अभिषेक वगैरे पूजा आहे ना ती सुरुवात होणार आहे. व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे त्यामुळे थोडासा तुम्हाला फास्टमध्ये दिसत असेल. आणि हे सर्व जी रेकॉर्डिंग आहे ना ती राजवीरनी घेतलेली आहे. थोडासा कॅमेरा त्याच्याकडून हललेला आहे तर प्लीज इग्नोर करा. पण आपण असं सर्व देवपूजा वगैरे करत असतो तर कुणीतरी लागतं जे सर्व रेकॉर्डिंग वगैरे घेईल. तीनदाच स्टँडला मोबाईल वगैरे लावा काढा एवढं सर्व आपल्याला मॅनेज करणं एकट्याला होत नाही. आणि पूजा करत असलं की मग सर्व ध्यान आपल्याला पूजेमध्ये ठेवावं लागतं. मी जोपर्यंत ही सर्व तयारी करत होते तोपर्यंत यांनी थोडेसे कोळसे वगैरे गरम करून पूर्ण घरामध्ये ना धूप करून घेतलेले आहे. धूप केल्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्ह जी शक्ती वगैरे असतं किंवा निगेटिव्ह ऊर्जा असते ती बाहेर जाते, सोबतच घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते, वातावरणही खूप छान आणि प्रसन्न होतं. तर छान अशी धूप वगैरे करून झाली. जी काही फळं आपल्याला बाप्पांच्या समोर ठेवायची आहेत ती पण सर्व मी काढून घेतलीत.
कार्य सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.
कोणतं पण शुभ कार्य करायच्या अगोदर वक्रतुंड महाकाय म्हणायचं, गणपती बाप्पाची पूजा करायची म्हणजे सर्व कार्य शुभ होते, निर्विघ्न येत नाही, विघ्न येत नाही. चला आता हातामध्ये पाणी घ्या आणि प्यायचं. ओम केशवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः. खाली सोडा, हातावर घेऊन खाली सोडा, म्हणजे हात धुवून काढायचं. ओम नारायणाय नमः. तर बाप्पांचा अभिषेक करा.
5-7 वेळा पाणी घाला, 7 वेळा हे. बाप्पांची प्राण प्रतिष्ठापना दरवर्षी मी अशाच पद्धतीने करते. बऱ्याच ठिकाणी ना नाही केली जात, बऱ्याच ठिकाणी ब्राह्मण बोलावून केली जाते, बऱ्याच ठिकाणी डायरेक्ट मूर्ती बसवली जाते. प्रत्येक भागातील पद्धती जी आहे ना ती वेगळी असते. आता गावाकडे तर डायरेक्ट मूर्तीच बसवतात, एवढं जास्त कुणी नाही करत. पण माझी जी पूजा आहे ना ती मी दरवर्षी अशाच पद्धतीने करते. सुरुवातीला पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, पुन्हा पाण्याने मूर्तीचा छान असा अभिषेक करून घ्यायचा आहे. डाव्या हाताने पाणी घालायचं, उजव्या हाताने मूर्ती चोळून घ्यायची आणि कपड्याने स्वच्छ पुसून काढायची. त्यानंतर आता जे बाप्पा ठेवलेले आहेत पाटावरती, तिथेच एका बाजूला एक खाऊचं पान ठेवलं आहे, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवले आणि अभिषेक करून घेतलेली मूर्ती ठेवली. सोबतच मूर्तीला फुले आणि गुलाल वाहून घेतला आहे. आता ही पाटावरती ठेवलेली जी मूर्ती आहे त्यामध्ये आपल्याला प्राण आणायचे आहेत. त्यासाठी सुरुवातीला एक दुर्वा घ्यायची, तुपामध्ये बुडवायची आणि बाप्पांच्या डोक्यावरती स्पर्श करायची. उजव्या हाताला, उजव्या पायाला, डाव्या हाताला, डाव्या पायाला स्पर्श करून घ्यायचे आणि त्यानंतर म्हणायचं की बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या, असं म्हणून ही दुर्वा आपल्याला बाप्पांच्या डोक्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर कापसाचं वस्त्र बनवलेलं आहे ते घातलं, सोहळं घातलं आणि इथे मी हार घातलेला आहे बाप्पांना. सोबतच जी काही फुले वगैरे आणली होती सर्व वाहून घेतलेले आहे. तर बाप्पांची प्राण प्रतिष्ठापना अशा पद्धतीने मी केलेली आहे. अजून मी स्वयंपाक वगैरे बनवलेला नव्हता, मोदक पण बनवले नव्हते, त्यामुळे जे हे विकत आणलेले मोदक वगैरे आहेत ना, तर त्यामध्ये एक छोटीशी दुर्वा ठेवून त्याचाच प्रसाद मी म्हणजे त्याचाच नैवेद्य बाप्पांना इथे मी दाखवत आहे. तर सर्व पूजा वगैरे झाली, त्यानंतर आता आपण आरती वगैरे करून घेणार आहोत.
लावून
दुखार्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान चरण पाये सजन, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. दे बाप्पाला आरती द्या अगोदर. बाप्पांची आरती करून झाली आणि त्यानंतर इथे ना समोर ताटामध्ये मी एक दिवा छोटासा पेटवलेला होता बाप्पांच्या जस्ट समोर. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकतात खूप सुंदर फूल तयार झालेलं आहे. त्या तयार झालेल्या फुलामध्ये बाप्पांची जी प्रतिकृती आहे ती थोडीशी ना दिसून येत होती, पण शक्यतो ना हे वर तोंड असणारे जे दिवे असतात ना त्यामध्ये अशी फुलं बनतातच. तर इथे मी आता स्वयंपाक बनवत आहे, साधा सिंपल बनवणार आहे स्वयंपाक. बटाटे उकडून ठेवलेले होते, तर मग मी इथे पुरी वगैरे लाटून घेत आहे आणि राजवीरना मला थोडीशी मदत करत होता बटाटे वगैरे सोलून देण्यासाठी. तर आता मी बनवणार आहे पुरी आणि बटाट्याची भाजी. बटाटे जस्ट मी उकडून ठेवलेत आणि राजवीर दादांना मला मदत करत आहे बटाट्याचे सालपट काढण्यासाठी. आणि इकडे मी आता तेल गरम करायला ठेवणार आहे. सणासुदीला असे घरातील प्रत्येकजण न सांगता मदतीला आलं की मग आपल्याला पण बरं वाटतं. तर इथे मी पुऱ्या वगैरे बनवत होते, सोबतच एका बाजूला तळून घेण्याचं पण काम करत आहे आणि तोपर्यंत त्याने सर्व बटाटे जे होते ना सोलून ठेवली. आजच्या स्वयंपाकामध्ये कुठेही कांदा लसणाचा वापर होणार नाही. तर उकडलेल्या बटाट्याची खूप सोपी भाजी बनवत आहे, जी प्रत्येकाच्याच घरी सणासुदीला बनते.
फोडणी करून घेतलेली आहे तेलाची, ज्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता वगैरे टाकला. टोमॅटो हलकासा मीठ टाकून परतून घेतला. हिरवी मिरची बारीक करून घेतली होती ती टाकली, हळद पावडर वगैरे टाकली आणि हे परतल्यानंतर जो उकडून स्मॅश करून ठेवलेला बटाटा होता तो टाकून छान असं मिक्स करून घेतलं. तर पुरी आणि बटाट्याची भाजी इथे आपलं बनवून झालेलं आहे तयार. सोबतच फरसाण, चिवडा वगैरे हे पण होतंच आणि थोडंसं श्रीखंड वगैरे पण होतं. तर मी इथे पापड पण फ्राय केलेले होते. तर बस आता बाप्पांसाठी इथे मी ताट बनवून घेत आहे. तर बाप्पांना नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. आता जाणार आहे मोदक बनवण्यासाठी. नारळ फोडून ठेवलेला होता ऑलरेडी, तर मग मी तो मिक्सरला थोडासा फिरवून घेतला आणि गूळ पावडर मी आणून ठेवलेली होती. म्हटलं या वेळेत ना गूळ वगैरे कापायला त्याला वेळ जातो आपला, सणासुदीला थोडीशी घाई गडबड असते, तर त्यामुळे मी काय केलं, गूळ पावडर आणलेली होती तर ती थोडीशी टाकली आणि तुपामध्ये हे सर्व 2 मिनटं परतून घेतलं. त्यानंतर पीठ जे पुरी बनवण्यासाठीच वापरलं होतं त्यातलं थोडंसं शिल्लक ठेवलेलं होतं. तर आता हे सारण भरून मी अशा पद्धतीने ना मोदक पण इथे बनवून घेतलेले आहेत. बस आता एका बाजूला तेल वगैरे गरम करून सर्व मोदक ना मीडियम फ्लेमवरती तळून घेणार आहे. तर बाप्पासाठी आपले मोदकही सर्व बनवून झालेले आहेत तयार. तर चला आता या व्हिडिओचा मी तेच एंड करत आहे. त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर आणि तुम्हाला असे डेली ब्लॉगिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आवर्जून करा. खूप मेहनत लागते असे व्हिडिओ बनवण्यासाठी. आजचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिला तो जवळजवळ 40 ते 45 मिनिटाचा होता, जो मी एडिटिंग वगैरे करून तुमच्यापर्यंत 20 ते 21 मिनिटामध्ये पाठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही तुमच्या घरी बाप्पांची स्थापना कशा पद्धतीने केली, आमच्याकडे तर 1.5 दिवसांचे बाप्पा असतात, तुमच्याकडे किती दिवसाचे बाप्पा असतात ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.